नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रात सध्या मराठी एकजुटीचे जोरदार वारे वाहत आहेत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पाच जुलै रोजी मराठी विजय सोहळ्यात एकत्र आले. त्यानंतर लोकांनी ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा केला. मराठीवरील अन्याय सहन करणार नाही व त्यासाठी एकजुटीने लढण्याचा आत्मविश्वास मराठी लोकात निर्माण झाला. दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे हा आत्मविश्वास निर्माण झाला हे खरे, पण त्यामुळे महाराष्ट्र आणि मराठी माणसाचे सर्व प्रश्न लगेच मार्गी लागले असे होत नाही. मराठी माणूस व त्याचे सर्व प्रश्न जेथेच्या तेथेच आहेत, असं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्यसभा खासदार तथा प्रवक्ते संजय राऊत यांनी म्हटलं आहे. हिंदी सक्तीविरोधात दोन ठाकरे एकत्र आले, पण त्यांची राजकीय युती अद्याप जाहीर झाली नाही. ती युती होणे गरजेचे आहे, तरच महाराष्ट्राला नवी दिशा मिळेल, असं सूचक विधान राऊत यांनी केलं आहे. महाराष्ट्रात ज्या पद्धतीने मराठी एकजुटीचे वादळ निर्माण झाले ते पाहून दिल्ली आणि महाराष्ट्राचे सध्याचे सत्ताधारी हादरले आहेत. ही युती घडू नये यासाठी ते प्रयत्न करतील. मराठी एकजुटीच्या विजय मेळाव्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला विजेचे जोरदार धक्के बसले आहेत. त्याचे रूपांतर भूकंपाच्या जोरदार धक्क्यात होईल व आपले राज्य पत्त्यांच्या बांगल्याप्रमाणे कोसळून पडेल, याची सगळ्यात जास्त भीती एकनाथ शिंदे व त्यांच्या बरोबरच्या लोकांना वाटते, ते बरोबर आहे, असं संजय राऊतांनी म्हटलं आहे. दरम्यान एकनाथ शिंदे हे चिंताग्रस्त होऊन लगेच दिल्लीत गेले. त्यांचे गुरू अमित शहांना भेटले. महाराष्ट्रात सध्या जे घडत आहे ते थांबवा. फडणवीस यांना हे वादळ रोखता येणार नाही. यावर अमित शहा यांनी विचारले, काय करायचे? त्यावर शिंदे म्हणाले, मी माझ्या लोकांसह भाजपमध्ये येतो. मला मुख्यमंत्री करा. हे सर्व रोखण्याची गॅरंटी देतो. शहा शिंदे यांच्यात ही चर्चा झाली व अशी चर्चा झाल्याची चर्चा शिंदे गटात सुरू आहे. शिंदे गटाचे उदय सामंत, शिरसाट अशा प्रकारचे मंत्री विधानसभेत उघडपणे बोलत होते की शहा व शिंदे मिळून मराठी माणसांची एकजूट फोडतील. राज व उद्धव ठाकरे यांना एकत्र येऊ देणार नाहीत. शिंदे यांचे मंत्री ही विधाने कशाच्या बळावर करतात, असा सवाल राऊत यांनी विचारला आहे. एवढेच नाही तर ठाकरे आपल्या दबावाखाली येतील या कल्पनेत कोणी असतील तर ते मूर्ख आहेत. कोणताही दबाव आता मराठी माणूस स्वीकारणार नाही. वरळीनंतर मीरा भाईंदर येथे ज्या पद्धतीने मराठी एकजूट उसळली ही खदखद सर्वच पातळीवर आहे. मुस्लिम समाजाबद्दल एकेकाळी नव्हता त्यापेक्षा जास्त रोष मुंबई महाराष्ट्रात गुजराती, जैन समाजाबद्दल उफाळून येत आहे. तो अमित शहांच्या महाराष्ट्रद्रोही राजकारणामुळे. हा संतापाचा लाव्हा आता महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात, शहरात बाहेर पडेल असेच चित्र आहे, असंही राऊत यांनी यावेळी म्हटलं आहे.